सोमवारी रात्री आठ वाजेच्या सुमारास गंगापूर वैजापूर महामार्गावर गंगापूर शहराजवळ एका हॉटेलसमोर आयशर ट्रकने दिलेल्या धडकेत रिक्षातील चौघे जखमी झाल्या होत्या. यातील एका महिलेचा बुधवारी सकाळी आठ वाजता उपचारादरम्यान मृत्यू झाला. ज्योती गोरखनाथ जराड, वय अडतीस वर्षे, राहणार समतानगर असे घटनेतील मृत महिलेचे नाव आहे. गंगापूर शहरातील समतानगर येथील चौघे कामगार महिला सोमवारी वैजापूर मार्गाने ॲपे रिक्षा क्रमांक एम एस सतरा ए जे त्रेपन्न बावीसने गंगापूरकडे येत असताना रात्री आठच्या सुमारास पाठीमागून आलेल्या आयशरने जोराची रिक्षाला धडक दिली. या धडकेत रिक्षामधील ज्योती जराड वय अडतीस वर्षे, मीरा मोहिते वय पंचावन्न वर्षे, ताराबाई जाधव वय छप्पन वर्षे, लताबाई परमेश्वर वय चौवेचाळीस वर्षे या गंभीर जखमी झाल्या होत्या. घटनेची माहिती मिळताच शुभम वाघमारे यांनी रुग्णवाहिकेच्या मदतीने जखमींना गंगापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले होते. प्राथमिक उपचार करून अधिक उपचारासाठी जखमींना छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयात हलवण्यात आले होते. दरम्यान छत्रपती संभाजीनगरातील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असताना बुधवारी सकाळी आठ वाजेच्या सुमारास ज्योती जराड यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या पश्चात पती, मुलगा, मुलगी असा परिवार आहे.